नमस्कार शेतकरी बंधूंनो, Aryan Biotechच्या यूट्यूब चॅनलवरती आज आपलं सर्वांचं स्वागत आहे. खूप दिवसानंतर आता ऊसाचे काही तोड चालू आहे, काहींची लागण चालू आहे. जेमतेम ऊसाची जी अवस्था आहे 45 ते 60 दिवसाच्या आसपास सध्या अवस्था आहे. तर ऊसाला स्प्रे का केलं पाहिजे, ऊसाला कितव्या दिवशी स्प्रे घेणं गरजेचं आहे आणि त्यानंतर त्या स्प्रे घेतल्यानंतर आपल्याला त्याचं काय बेनिफिट मिळणार आहे, ह्याचं छोटंसं प्रस्तावना किंवा छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा छोटासा प्रयत्न. तर ह्या स्टेजला स्प्रे देणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता जो पिरियड आहे तो उन्हाळ्याच्या आसपास इथून चालू होईल. आपली पाण्याची अवस्था आणि पिकाची अवस्था यानुसार स्प्रेचं नियोजन व खताचं व्यवस्थापन करणं तितकंच गरजेचं आहे. ज्यावेळी आपलं ऊस 60 दिवसाच्या आसपास येतो त्यावेळी आपले फुटवे यायला चालू होतात. त्यावेळी जो फुटवा येतो, आपल्याला टोटल ऊसामध्ये जी संख्या मेंटेन करायची आहे त्यामध्ये सुरुवातीचे फुटवे खूप महत्त्वाचे असतात. ते फुटवे एक समान येणं आणि त्याची जी येणारी जी साईज आहे ती चांगल्या पद्धतीने येणं गरजेचं आहे. त्यासाठी पहिला जो फवारणी आहे ऊसामध्ये 60 दिवसाच्या आसपास, 45 ते 60 दिवसाच्या आसपास ज्यावेळी तुमचे ऊसामध्ये फुटवे यायला चालू होतात त्यावेळी पहिली फवारणी देणं गरजेचं आहे. पहिली फवारणीमध्ये 4G advance, त्याच्यासोबत एखादं खत, स्टिकर आणि मायक्रोन्युट्रिएंट असं एक बंच आपण देणं गरजेचं आहे. त्यानंतर 15 दिवसांनी पहिली आळवणी हे द्यायचं आहे. सध्या ह्या ऊसाची कंडिशन अशी आहे आणि आम्ही ह्या स्टेजला पहिली फवारणी ह्या ऊसाला आम्ही देणार आहोत आणि त्यानंतर जे आलेले रिझल्ट आहेत ते तुमच्याशी नक्की शेअर करणार आहे. आता ह्या इकडे घ्या. टोटल आपल्या ऊसामध्ये संख्या मेंटेन करत असताना फुटव्याची जी साईज आहे ही ठोंबस व जाड येणं गरजेचं आहे. आता जर बघितलं ह्या ऊसाचे जे फुटवे आहेत हे एकदम कमकुवत व बारीक आहेत. तिकडे जर बघितलं तर हे जाड आहेत आणि हे बाकीचे बारीक आहेत. आता ह्या जे फुटवे आहेत हे ऊसामध्ये कन्वर्ट होत नाही. आपल्याला ऊसामध्ये फुटवा जास्त निघण्यासाठी काही करायची गरज नाही, कारण 265मध्ये पाहिजे तितकं फुटवा आपल्याला मिळतो, पण तो फुटवा निघताना जाड निघाला पाहिजे आणि ऊसामध्ये ते कन्वर्ट झालं पाहिजे, हे तितकं महत्त्वाचं आहे. त्यासाठी ही पहिली फवारणी देणं गरजेचं आहे. आता ह्या स्टेजला आम्ही ऊसाला पहिली फवारणी देत आहोत. पहिली फवारणी दिल्यानंतर येणाऱ्या फुटव्याची साईज, त्यानंतर फुटव्याची संख्या, पानाची साईज, त्याची काळोखी हे आम्ही तुम्हाला नक्कीच तुमच्याशी शेअर करू. तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.